म्हणजे चांबळी नदीच्या तीरावर वसलेला आहे आणि पुढे ही चांबळी नदी भोगावती कऱ्हा नदीला मिळते. म्हणजे कऱ्हा, भोगावती आणि हे कुंड भागीरथी अशा प्रकारे एका बाजूला शिवाजीराव सरांनी सासवडचा हा परिसर जतन केलेला आहे. आणि पुढे इथे असलेले जगताप मंडळी, देशपांडे पाहिजे, देशमुख पाहिजे, पाटील पाहिजे. मग ज्या जगताप मंडळींनी पुढाकार घेतला होता त्यातल्या मोठ्या भावाकडे आली देशमुखी, धाकट्या भावाकडे आली पाटील. आणि आत्रे पुरंदरे ह्या मंडळींकडे गावचं कुलकर्णी पद, देशपांडे पद अशी पदं आली आणि गाव झालं, वाडीचं स्वरूप जाऊन एका गावाचं स्वरूप आलं आणि इथे मोठा कारभार सुरू झाला. ह्याला इतकं महत्व आलं, पुढे आपल्याला कल्पना आहे पहिल्या पेशव्यांनी इथून कारभार केला होता. तर असं हे सासवड क्षेत्र, इथेही जगताप मंडळी राहत होती. आणि एक वर्ष दुष्काळ आला आणि ह्या दुष्काळ आला आणि त्या दुष्काळामध्ये एक कुटुंब तुळजाभवानीच्या आपल्या कुलदेवाच्या दर्शनासाठी बैलगाडीने मुक्काम करत करत तुळजापूरला गेले. आता जुना काळ असल्यामुळे एस टी नाही की सकाळी निघालो संध्याकाळी परत आलो, मी एकटा जातो आणि परत येतो. आधी तर डबे न्यावे लागायचे, आता तिथंच हॉटेल वगैरे सर्व असतं. असा काळ नाही, घरातले सर्वजण निघाले, सोबत शिधा घेतलेला आहे, पाटा वरवंटा घेतलेला आहे, रोज मुक्काम पडेल तिथे स्वयंपाक करायचा, तिथं पाणी भरायचं, स्वयंपाक करायचा, जेवायचा, पुढच्या गावात जायचं. असा मुक्काम करत करत बार्शीला आले, तिथे भगवंताचं दर्शन घेतलं आणि तिथून पुढे ते तुळजाभवानीच्या दर्शनाला जाणार तर वाटेत धर्मण्यपूर नावाच्या गावी त्यांचा मुक्काम झाला. धर्मण्यपूर गावात गेल्यावर लोक म्हणाले कुठून आले, कुठल्या गावचे लोक? पूर्वी गावाच्या बाहेर एसकर असायचे आणि ते आलेल्याची चौकशी करायचे, कुठला मनुष्य गावात येतो, कशाला येतोय, किती दिवस थांबणार. ते म्हटले तुम्ही कोण? म्हटले आम्ही सासवड गावचे असे असे जगताप, तुळजाभवानीच्या दर्शनाला चाललेलो आहोत, वाट वाकडी करून ह्या मार्गे जावं म्हटलं म्हणून इथे आलेलो आहोत. गावात मारुतीच्या मंदिरात रात्री राहण्याची व्यवस्था होईल का? म्हटले राहण्याची व्यवस्था होईल, पण म्हटले अहो तुम्ही जगताप का? हो सासवडचे का? बरं. म्हटले अहो धर्मण्यपूरचा पाटील सुद्धा जगतापच आहे, भिवाजी जगताप, त्याच्या घरी जा, तिथे तुमची व्यवस्था होईल. मग हे मंडळी म्हटले चला आपल्याला आपले आडनाव बंधू भेटले, ते त्याच्या घरी गेले, सर्व व्यवस्था झाली आणि तिथून तुळजाभवानीचं दर्शन घेऊन आले. परतीला आल्यावर पाटलाने विनंती केली, म्हटलं तुमच्या भागातही दुष्काळ आहे, तुमच्या वाट्याला किती शेतजमीन आली मला माहित नाही, पण माझी शेतजमीन भरपूर आहे, गावची पाटीलकी आहे, पण मला मूलबाळ नाही, तेव्हा तुम्ही जगताप मंडळी इथेच थांबा, आमची पाटीलकी पुढे सांभाळा आणि माझा म्हातारपणामध्ये सांभाळ करा. अशा प्रकारे हे जगतापांचे एक घर त्या धर्मण्यपूर किंवा धर्मण्यग्राम नावाच्या गावामध्ये, ज्याचा अपभ्रंश पुढे धामण गाव असा आहे, त्या धामण गावामध्ये हे जगतापांचं घर जाऊन तिथे वसलं आणि त्या घरामध्ये गावची पाटीलकी सुरू राहील. आणि अशा घरामध्ये इसवी सन सोळाशे चार मध्ये या जगताप कुटुंबामध्ये माणकोजी महाराज बोधलेंचा जन्म झाला.
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
श्री माणकोजी महाराज भोसले यांचा तीनशे एकतीसावा संजीवन समाधी सोहळा आपल्या या ब्रह्मपुरीमध्ये संत सोपानदेवांच्या पावन अशा समाधी मंदिराच्या समोर, समाधी समोर मंदिरामध्ये आज पहिला या वर्षीपासून जो आपण चालू केलाय त्या निमित्ताने दादा अभयदादा महाराजांनी पहिल्यांदाच या मंदिरामध्ये हा उत्सव साजरा व्हावा ही अतिशय मनापासूनची तळमळ त्यांच्या आज पूर्णत्वास गेली. ते सोपानदेवांचा आशीर्वाद, सोपानदेवांची सेवा त्या कारणाने आज आपल्या समाजाचे महान संत, ज्या संतांच्या घरी भगवंताने चाकरी केल्यागत काम केलं, त्या संतांच्या घरी स्वतः देव राबले, स्वतः संपूर्ण काम केलं आणि पंढरी नगरीमध्ये ज्या भूवैकुंठामध्ये ज्या संपूर्ण भक्तीचं पीठ ज्याला महान मानलं जातं असं भूवैकुंठ पंढरीच्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये एक रोटी महाराजांना म्हणजे जगताप समाजाच्या महाराजांना मिळणं एवढं संत होणं या दोन अक्षरांचं इतकं महत्व आहे. संत कोणीही होत नाही, महंत अनेक आहे, परंतु संत या महाराष्ट्रामध्येच आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक वारकऱ्यांच्या हृदयात माणकोजी महाराजांची प्रतिमा एक वेगळी आहे. कारण प्रत्येक अभंगामध्ये माणकोजी महाराजांचा उल्लेख आहे. माणकोजी महाराजांचे छोट्या ताटांना कणसे आले भरपूर, म्हणजे स्वतः पूर्ण राखण केली भगवंतांनी. त्या निमित्ताने आज आपल्या या नगरीमध्ये या मंदिराचे व्यवस्थापक हिरू काका गोसावी यांचा एक सन्मान केला जातो जगताप समाजाच्या वतीने, त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी विनंती करतो.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु सोपान काका महाराज की जय. संत मानकोजी बोधले महाराज की जय. देवस्थानचे चोपदार आपले जगतापांचेच पाहुणे सिद्धेश महाराज शिंदे आणि दादांच्या हस्ते सन्मान केला जातोय. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. संत माणकोजी महाराज की जय. तसेच आपले अतिशय उत्कृष्ट असा पखवाज ज्या बालकाने वाजवला त्या बालकाचा सुद्धा मृदंगमणीचा सन्मान केला जातोय, त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी विनंती करतो. या मंगेश अप्पा या एक सन्मान करायचा. ओ या ना संजीव काका, या पाटील, या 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 एक मिनिट. ज्यांना शक्य झालं त्यांनी अतिशय असे मोलाचं सहकार्य इथं आपल्याला केलेले आहे. मृदंगमणी पोद्दार महाराज. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. पोमन महाराज.
पोमन गुरुजींचं एक सांगायचं म्हणजे पोमन गुरुजी इथून जवळ असलेल्या पिंपळे गावात राहतात आणि जवळजवळ ऐंशी वय आहे, तिथून रोज सायकलवरती इथे येऊन प्रवचन सेवा, पोथीची सेवा करतात आणि अनेक पोथ्या त्यांनी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत.
हो
संत चरित्रांपैकी माणकोजी महाराजांचं चरित्र या मंडपात पहिल्यांदा सांगण्याचं श्रेय त्यांचं आहे.
हो येस
पूर्वी देवस्थानकडे माणकोजी महाराज चरित्र पोथी होती आणि माझे आजोबा हयात असताना बाजीराव गुरुजी तेव्हा पोमन गुरुजींनी पहिल्यांदा माणकोजी महाराजांचं चरित्र या ठिकाणी सांगितलेलं आहे. हा उत्सव ठरला, त्यांनी पोथी शोधायचा प्रयत्न केला, पण जीर्णोद्धारामुळे काही पोथ्यावर बांधलेल्या आहेत, की आपण पोथी नंतर शोधू किंवा वंशदान करून नवीन मिळवू.
येस येस सार्थ अभिमानाची गोष्ट आहे जगताप समाजाच्या वतीने, सार्थ अभिमान आहे.
त्यामुळे पोमन गुरुजींचा आपण विशेष सत्कार करतोय.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. खोपडे महाराज, मंदिराचे सेवेकरी खोपडे महाराज, जगतापांचे पाहुणेच म्हणजे सेवेकरी आणि त्या पाहुण्यांचा आपल्या संपूर्ण साथ आपल्या गोसावी मंडळीची.
सकाळी फोन करतो.
हा खोपडे महाराजांची सेवा अतिशय मोलाची आहे.
काकडेला
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माने महाराज या ना बाळू दादा या, हो या काका
बाळासाहेब काका काका पुढे या, पुढे या.
या. ज्यांची अतिशय मंदिरामध्ये मोलाचं सहकार्य असे आपले बाळूकाका जगताप यांच्या हस्ते सन्मान केला जातोय.
सुंदरी
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गजराबाई कुठे गेले?
गजराबाई
संत सोपानदेव संस्थान अतिशय मोलाची सेवा आहे. काकी काकी या काकींच्या हस्ते सन्मान केला जातोय गजराबाईंचा.
सुरेखा काकी पंधरा नंबर काकी या की काकी या
या या आजींना पण बोलावतो दादा.
आजीला बोला की.
पाटील.
आता उठावेसे मना येत नाही नारायणा, तुका म्हणे भोग गेला निवारी राणा, आता उठावेसे मना येत नाही नारायणा. धन्य दिवस आजी दर्शन संतांचे, आजी दर्शन संतांचे, नांदे तया घरी नांदे तया घरी जय बस पुंडरीचे. धन्य पुण्य रूप कैसा झाला संसार, कैसा झाला संसार. देवानी भक्त देवानी भक्त धन्य पूर्व पुण्य ओघावले निघुते, ओघावले निघुते. संतांचे दर्शन, संतांचे दर्शन झाले भाग्य बहुते. धन्य पुण्य रूप कैसा संसार, कैसा झाला संसार. देवानी भक्त, देवानी भक्त तुझा नाही उदार.
मामा थोडं मागे.
फोटो घे तुमचा. काय राईट घालून.